देशाची लोकशाही अडचणीत आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान अडचणीत आलेलं आहे आणि त्याच्या विरोधात देशपातळीवर इंडियाची आघाडी होते आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अभेद्य आहे आणि त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर वंचित हे सुद्धा जोडणार आहे. या भीतीनं भाजपच्या आणि विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेलं आहे आणि त्याच्यामुळं षडयंत्र रचले जात आहेत. एक पत्रकार येतो, तो व्हॉट्सअपवर चर्चा करतो की मी अशी चर्चा ऐकली. अहो, कोणी पत्रकार असा बसू शकतो का की जिथे चर्चा सुरू आहे? साधा प्रश्न आहे. आणि कुठल्या पत्रकाराशी गठबंधनची चर्चा, अलायन्सची चर्चा, आणि तेही एवढ्या महत्वाच्या, कुठला मोठा नेता करणार आहे का? उगाच षडयंत्र रचायचे, सुपारीबाजपणा करायचा, हे सोडून द्यावं. याच्याने काही फरक पडणार नाही. तुम्ही भाजपच्या किती सुपाऱ्या घ्या, महाविकास आघाडी अभेद्य आहे आणि ही महाविकास आघाडी भाजपचा सपशेल पराभव महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही. तसे सर्वे पण सांगत आहेत आणि त्या भीतीपोटी अशा सुपाऱ्या वाटल्या जात आहेत आणि अशा सुपाऱ्या फोडल्या जात आहेत. त्याच्याने काही फरक पडणार नाही आहे.